सरकारने एलपीजी सिलेंडरच्या दरात पन्नास रुपयांची वाढ केली आहे. तर गरोदर महिलांसाठी सुरक्षित मातृत्व आश्वासन योजना सुरू करण्यात आली आहे. मंत्र्यांकडील अधिकाऱ्यांचे दोन महिन्यांचे पगार रखडलेत, तर शेअर बाजारात मोठी घसरण झाली आहे. टॅरिफला तीन महिन्यांच्या स्थगिती चर्चेवर ट्रम्प यांनी स्पष्टीकरण दिलंय. तर बीसीसीआयने दोन वर्षांच्या बंदीची कारवाई केलेल्या हॅरी ब्रुकला इंग्लंड संघाच्या कर्णधारपदी नियुक्त करण्यात आलंय. याशिवाय सांगलीच्या सोमनाथ वाघमारेंचा चैत्यभूमी हा माहितीपट आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सात एप्रिल, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे एलपीजी सिलेंडरच्या दरांसंदर्भातली. सोमवारी एलपीजी सिलेंडरच्या दरात वाढ करण्यात आली आहे. मोदी सरकारने चौदा किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत पन्नास रुपयांची वाढ केली आहे. या निर्णयानंतर उज्ज्वला योजनेअंतर्गत उपलब्ध असलेल्या एलपीजी सिलेंडरची किंमत पाचशे तीन रुपयांवरून पाचशे त्रेपन्न रुपयांवर, तर उज्ज्वला योजना नसलेला एलपीजी सिलेंडरची किंमत आठशे तीन रुपयांवरून आठशे त्रेपन्न रुपयांवर पोहोचणार आहे. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात चौदा किलोच्या सिलेंडरच्या किमतीत बदल करण्यात आला होता. त्यानंतर एलपीजी सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाहीये. सध्या दिल्लीत एलपीजी सिलेंडरची किंमत आठशे तीन रुपये आहे, तर मुंबईत त्याची किंमत आठशे दोन रुपये आहे. याशिवाय सरकारने आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. सरकारने सिलेंडरबरोबरच पेट्रोल आणि डिझेलवरील उत्पादन शुल्कातही दोन रुपयांची वाढ केली आहे. महत्त्वाचं म्हणजे याचा ग्राहकांवर कोणताही परिणाम होणार नसल्याचं पेट्रोलियम मंत्र्यांनी स्पष्ट केलंय. अलीकडे पेट्रोलची आंतरराष्ट्रीय किंमत साठ डॉलर प्रति बॅरल झाली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे सुरक्षित मातृत्व आश्वासन योजनेबाबतची. केंद्र सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने नुकताच सुरक्षित मातृत्व आश्वासन योजना म्हणजेच सुमन योजना सुरू केली आहे. ही योजना गरोदर महिला, नवजात बालके आणि स्तनपान करणाऱ्या मातांसाठी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेद्वारे महिलांना मोफत, दर्जेदार आणि सर्वसमावेशक आरोग्य सेवा दिली जाते. या योजनेअंतर्गत प्रसूती व शस्त्रक्रियेसह इतर आरोग्य सेवाही मोफत दिल्या जात आहेत. यामध्ये प्रसूतीपूर्व तपासण्यांचाही समावेश आहे. याशिवाय घर ते रुग्णालय आणि रुग्णालयातून घरी येण्याची मोफत सुविधा दिली जाते. गरोदरपणात आणि प्रसूतीनंतर उद्भवणाऱ्या गुंतागुंतींची वेळेवर तपासणी व उपचार मोफत व्हावे, तसेच गरोदर महिलांना शून्य खर्चात सामान्य प्रसूती व शस्त्रक्रियेच्या सुविधांचा लाभ मिळावा, हा या मागचा उद्देश आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सरकारी अधिकाऱ्यांच्या पगारासंदर्भातली. सरकारी लालफितीचा फटका आता चक्क सरकारी बाबूंनाच बसलाय. विशेष म्हणजे हे सरकारी बाबू साधेसुधे नसून मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक आहेत. मंत्र्यांकडे विविध विभागातून स्वीय सहाय्यक म्हणून गेलेल्या अवर्ग श्रेणीतील अधिकाऱ्यांचे गेल्या दोन महिन्यांपासून पगार रखडले आहेत. राज्यात नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळ विस्ताराला दोन अडीच महिन्यांचा विलंब झाला. त्यानंतर मंत्र्यांच्या स्वीय सहाय्यक आणि खाजगी सचिवांच्या नेमणुकीतही वेळकाढूपणा करण्यात आला. आता मंत्र्यांकडे अन्य विभागातील अधिकाऱ्यांची स्वीय सहाय्यक आणि खाजगी सचिव म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. मात्र या अधिकाऱ्यांना या नवीन पदस्थापनेबाबत नियुक्तीपत्रे देण्यात आलेली नाहीत. अशातच या सर्व अधिकाऱ्यांना त्यांच्या मूळ विभागातून मुक्त करण्यात आल्याने त्यांचा पगार निघू शकत नाहीये. दुसरीकडे नवीन विभागाचे नियुक्तीपत्र नसल्याने या विभागातूनही पगार निघू शकलेला नाहीये. त्यामुळे गेले दोन महिने हे अधिकारी बिनपगारी फुल अधिकारी म्हणूनच काम करतायत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे शेअर बाजारासंदर्भातली. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आयात शुल्काबाबत राबवलेल्या जशाच तशा धोरणामुळे जागतिक अर्थव्यवस्थेला मोठे धक्के बसू लागलेत. यामुळे भारतासह युरोप आणि आशियाई शेअर मार्केटमध्ये मोठी पडझड झाल्याचं बघायला मिळालंय. व्यापार युद्धाची भीती आणि दाटून आलेले मंदीचे ढग यामुळे भारतीय शेअर बाजार सोमवारी तीन टक्क्यांच्या आसपास कोसळला. यावेळी सेन्सेक्स दोन हजार दोनशे सव्वीस अंश तर निफ्टी सातशे बेचाळीस पूर्णांक पंच्याऐंशी अंशांपर्यंत खाली घसरला. या घसरणीमुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदारांचं बारा लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ट्रम्प यांनी टॅरिफबाबत दिलेल्या स्पष्टीकरणाची. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सर्व देशांसाठी आयात शुल्क वाढवल्याने मोठा गदारोळ माजलाय. या निर्णयाविरोधात जगभरातील देशांनी नाराजी व्यक्त केली आहे. चीनने तर अमेरिकेला जशास तसं उत्तर दिलंय. अशातच आपल्या या महत्वाकांक्षी निर्णयाला जगभरातून होत असलेल्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर आता तीन महिने या धोरणाला स्थगिती देण्याचा विचार ट्रम्प करत असल्याचं वृत्त काही आंतरराष्ट्रीय माध्यमांनी दिलंय. मात्र ट्रम्प प्रशासनाकडूनही याबाबतही स्पष्टीकरण देण्यात आलंय. अमेरिकेला असं काहीतरी उच्च करण्याचीही संधी आहे. हे खरं तर अनेक दशकांपूर्वीच व्हायला हवं होतं, पण तुम्ही खचू नका, मूर्खही बनू नका आणि विचलितही होऊ नका. खंबीर व्हा, धीर धरा, याचा नक्कीच चांगला परिणाम होईल, अशा शब्दात डोनाल्ड ट्रम्प यांनी आपण टॅरिफ प्रकरणी माघार घेत नसल्याचं स्पष्ट केलंय.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे बीसीसीआयने बंदी घातलेल्या खेळाडू संदर्भातली. इंडियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस मधून माघार घेतल्यानंतर बीसीसीआयकडून हॅरी ब्रूकवर दोन वर्षांच्या बंदीची कारवाई करण्यात आली आहे. पण त्याला त्याच्या निर्णयाचा नक्कीच पश्चाताप होणार नाही, कारण हॅरी ब्रूक याला आता इंग्लंडने वन डे व ट्वेंटी ट्वेंटी संघाचा कर्णधार बनवलंय. इंग्लंड व वेल्स क्रिकेट बोर्डाने सोमवारी या संदर्भातली घोषणा केली आहे. हॅरी ब्रूकला यंदाच्या I P L लिलावात दिल्ली कॅपिटल्सने तब्बल सहा पूर्णांक पंचवीस कोटी रुपये खर्चून आपल्या ताफ्यात समाविष्ट केलं होतं. मात्र स्पर्धेला सुरुवात होण्यापूर्वी त्याने वैयक्तिक कारण सांगत माघार घेतली होती. त्यामुळे बीसीसीआयने त्याच्यावर दोन वर्षांच्या बंदीची कारवाई केली होती. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातून. सांगलीतील तरुण सोमनाथ वाघमारे याने निर्मित केलेला चैत्यभूमी हा माहितीपट आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचणार आहे. हा माहितीपट आता मुबी या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या प्लॅटफॉर्मवर चौदा एप्रिल रोजी प्रदर्शित होणार आहे. आंबेडकरी चळवळीची गतिमानता आणि सामान्यांचे त्यातील योगदान हा या माहितीपटाचा मूळ गाभा आहे. कोणतेही निमंत्रण न देता इतक्या मोठ्या प्रमाणात अनुयायी चैत्यभूमीवर दाखल होतात, हे जगातील आश्चर्य वाटायला लावणारं उदाहरण आहे. या सगळ्याचा आढावा या माहितीपटात घेण्यात आलाय. सोमनाथ यांनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस अशी चार वर्ष या माहितीपटावर काम केलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Shubham Banubakode.